नमस्कार, रेशूज किचनमध्ये आपल्या सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण चण्याच्या पिठामध्ये म्हणजेच बेसनमध्ये रवा घालून मस्त अशी कुरकुरीत रेसिपी बनवणार आहोत. तर त्यासाठी इथे मी एक वाटी बेसन घेतलेलं आहे. आता यामध्ये बाकीचे साहित्य घालूया. तर बेसन आहे तर अर्थातच आपण ओवा घालूया. तर छोटा एक चमचा ओवा घ्यायचा आणि हातावर चोळून असा यामध्ये टाकायचा. यानंतर छोटा एक चमचा जिरे घालायचे, तसेच एक मीडियम साईजचा कापलेला कांदा घालायचा व एक मीडियम साईजचा कापलेला टोमॅटो घालायचा. तसेच दोन हिरव्या मिरच्या बारीक कापून घालायच्या. तसेच मूठभर कोथिंबीर व चवीपुरते म्हणजे छोटा अर्धा चमचा मीठ घालायचं. आता ज्या वाटीने बेसन घेतलेलं आहे त्याच वाटीने मी इथे एक वाटी पाणी घेतलेलं आहे. तर पाणी यामध्ये थोडं थोडं घालून हे सर्व एकत्र चांगलं मिक्स करून घ्यायचं. तर इथे मला माझा छोटा मुलगा मदत करत आहे. तर एका विस्कचा वापर करून तो हे सर्व चांगला मिक्स करत आहे. विस्कच्या ऐवजी इथे काटे चमच्याचा वापर केला तरीही चालेल किंवा साधा चमचा वापरला तरीही चालेल. तर इथे जवळजवळ पाऊण वाटी पाणी वापरलेलं आहे आणि व मुलाने हे सर्व व्यवस्थित मिक्स केलेलं आहे, अजिबात यामध्ये गुठळी राहिलेली नाही. तर हे पीठ एकदा चांगलं फेटून घ्यायचं, म्हणजे काय होतं, घातलेलं सर्व साहित्य अगदी छान असं मिक्स होतं, शिवाय पीठसुद्धा हलकं होतं. आता यानंतर गॅसवर एक तवा ठेवायचा. तरी मी इथे पॅन वापरलेला आहे, आपण चपातीचा तवा ठेवला तरीही चालेल. आता तवा गरम झाल्यानंतर यामध्ये थोडंसं तेल घालायचं. तर अगदी थोडंसं तेल मी इथे ब्रशने लावत आहे, खूप तेल वापरायचं नाही व हे तेल सगळीकडे पसरवून घ्यायचं. यानंतर तवा चांगला तापल्यानंतर किंवा पॅन चांगला तापल्यानंतर हे जे बॅटर आहे म्हणजे हे बेसनचं जे मिश्रण आहे ते तव्याच्या सेंटरला सोडायचं आणि थोडासा गोलाकार द्यायचा. तर आता बघू शकता हे मिश्रण खूप पातळ नाही, थोडंसं घट्टच आहे. तर अशाने काय होतं, ही जी बेसनची पोळी आहे ती इतकी मऊसूत बनते की अगदी ओठांनी सुद्धा आपण खाऊ शकतो, इतकी छान बनते. तसेच हे जे बॅटर आहे ते अगदी खूप घट्टही नाही आणि अगदी पातळही नाही, म्हणजे पळीमधून सोडल्यानंतर अगदी त्याची व्यवस्थित पोळी बनते. तर आता एका साईडने ही बेसनची पोळी व्यवस्थित भाजून घ्यायची. तर बघू शकताय वरून ही थोडीशी सुकलेली आहे. आता साईडने थोडंसं आपण तेल सोडूया, नाही सोडलं तरीही चालेल, पण पलटायला जमत नसेल तर थोडंसं असं साईडने तेल सोडून घ्यायचं. आता यानंतर एका उलाटण्याने साईडच्या या खडा थोड्याशा उचलून घ्यायच्या, म्हणजे ही बेसन पोळी पलटायला अगदी सोपी जाते. तर हे पहा, आता ही आपण पलटून घेऊया. तर आता बघू शकताय किती छान अशी याला जाळी पडलेली आहे. आपण इथे सोडा वगैरे काही वापरलेलं नाहीये, पण याची जाळी बघा अगदी मस्त जाळी आलेली आहे, कारण आपण हे पीठ चांगलं फेटून घेतलेलं आहे. पीठ चांगलं फेटल्यामुळे याला अशी छान जाळी पडते. तर आता दुसऱ्या साईडने भाजायला जास्त वेळ लागत नाही, अगदी पटकन भाजली जाते. तर आता आपण पाहूया.
तर हे पहा, अगदी व्यवस्थित भाजली गेलेली आहे आणि अजिबात जास्त तेल दिसत नाही. तर आता ही आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊयात. यानंतर आता बघू शकताय जवळजवळ निम्म बॅटर म्हणजेच मिश्रण राहिलेलं आहे. आता यामध्ये काय करायचं, पोळी अगदी छान कुरकुरीत होण्यासाठी थोडासा रवा घालायचा. तर एक वाटी बेसन पिठासाठी पाव वाटी रवा घातला तरीही चालेल किंवा त्यापेक्षा थोडासा जास्त घातला तरी चालेल, त्यामुळे अजूनच कुरकुरीत तयार होईल. तर इथे मी जो शिरा उपमा करण्यासाठी रवा वापरतात तोच रवा वापरलेला आहे. आपल्याकडे सहसा तोच उपलब्ध असतो, पण बारीक रवा वापरला तर अजून छान मस्त कुरकुरीत तयार होते. तर बारीक रवा असेल तर शक्यतो बारीक रव्याचाच वापर करा किंवा मिक्सरला वाटून घेतला तरीही चालेल. पण मी आता असाच हा रवा यामध्ये घातलेला आहे आणि तो यामध्ये चांगला मिक्स करून घ्यायचा. आता यामध्ये मी थोडंसं पाणीसुद्धा घातलेलं आहे. तर पाणी वाढवलं तर मिठाचं प्रमाणसुद्धा थोडंसं वाढवावं लागेल. तर चवीपुरते मीठ घालायचं, हवं तर आपण इथे चाकूनसुद्धा पाहू शकतो व त्यानुसार मिठाचं प्रमाण कमी जास्त करू शकतो. आता रवा घातलेला आहे तर दहा मिनटं असंच बाजूला ठेवून द्यायचं. बारीक रवा घातला असेल तर दोन तीन मिनटंसुद्धा पुरेशी होतात. तर हे मी बाजूला दहा मिनटं ठेवून दिलं होतं. यानंतर रवा यामध्ये चांगला भिजलेला आहे. आता याची आपण पोळी बनवायला घेऊयात. तर पॅन चांगला परत तापवलेला आहे. पुन्हा यामध्ये थोडंसं तेल सोडायचं. तर ब्रशने इथे थोडंसं तेल लावून घेते, जास्त तेल वापरण्याची अजिबात गरज नाही. आता यानंतर तवा चांगला तापलेला आहे, म्हणजे पॅन सा मधून साधारण दूर येत आहे. अशा वेळेला काय करायचं, हे बॅटर असं कडेकडेने वाटीने किंवा पळीने सोडायचं. तर आता काय आहे, बॅटर थोडंसं घट्ट आहे, पण आपली ही जी पोळी आहे ती पातळ होते आणि थोडीशी कुरकुरीत होते. तर इथे पॅन थोडासा हलवून घेतला तरीही चालेल. ही पोळी एकदम गोलाकार बनते कारण बॅटर थोडंसं पातळ आहे. आता ही पोळीसुद्धा एका साईडने चांगली भाजून घ्यायची. तर इथे गॅसची फ्लेम आपल्याला लो टू मीडियममध्ये ठेवायची आहे, अगदीच लो ठेवायची नाही. आता वरतून ही बेसनाची पोळी सुकलेली आहे आणि साईडच्या कडासुद्धा पहा थोड्याशा उचलल्या गेलेल्या आहेत, म्हणजे ही पोळी एका साईडने चांगली भाजली गेलेली आहे. तर एका उलातण्याने थोडंसं या कडा उचलून घ्यायच्या, म्हणजे ही पोळी पलटायला अगदी सोपी जाते. तर बघू शकताय बेसनाची पोळी एकदम पातळ झालेली आहे. तर ज्यांना जाड बेसन पोळी आवडत नाही तरीसुद्धा मऊ बेसन पोळी हवी आहे त्यांच्यासाठी ही पोळी अगदी उत्तम पर्याय आहे. अगदी थोडीशीच ही कुरकुरीत बनते. तर बघू शकताय एका साईडने चांगली भाजली गेलेली आहे. आता दुसऱ्या साईडने सुद्धा अशीच भाजून घ्यायची. दुसऱ्या साईडने भाजायला जास्त वेळ लागत नाही. तर आता ही बेसन पोळी आपण पलटून घेऊया, म्हणजे कळेल दुसऱ्या साईडने भाजलेली आहे का. तर बघू शकताय अगदी व्यवस्थित भाजली गेलेली आहे. अगदी कमी तेलाचा वापर इथे झालेला आहे आणि छान अशी बेसन पोळी तयार आहे. तर आता ही आपण पॅनमधून काढून घेऊयात. तर थोडीशी कुरकुरीत आणि एकदम पातळ ही बेसन पोळी तयार आहे. आता यानंतर पुन्हा पॅनला तेल लावून घ्यायचं आणि आता जे बॅटर आहे त्यामध्ये मी पाणी वाढवलेलं आहे, म्हणजे अजून थोडं पातळ बनवलेलं आहे. आता हे मिश्रण वाटीने किंवा पळीने आधी साईडने सोडायचं आणि नंतर मध्ये सोडायचं. तर इथे बघू शकताय किती छान अशी जाळी पडलेली आहे. तर सुरुवातीला जे मी बॅटर ओतलं त्यामध्ये फक्त पाऊण वाटी पाणी होतं. त्यानंतर जे पाणी ओतलं ते उरलेलं पाव वाटी म्हणजे एक वाटी बेसनासाठी एक वाटी पाणी होतं. आणि आता ही जी पोळी म्हणजे बनवलेली आहे त्यासाठी मी एक वाटी बेसनसाठी दोन वाटी पाणी असं प्रमाण घेतलेलं आहे. तर आता वरून ही पोळी सुकलेली आहे. आता उलातण्यानं साईडनं थोडासा कडा उचलायचा आणि एकदम खरपूस अशी भाजून घ्यायची, म्हणजे छान कुरकुरीत बनते. तर बघू शकता छान कलर आलेला आहे आणि दुसऱ्या साईडने सुद्धा अगदी चांगली भाजून घ्यायची. जितकं हे बॅटर आपण पातळ सोडू तितकं ही पोळी अशी छान कुरकुरीत बनते. तर हे पहा अगदी छान बनलेली आहे. अजून पातळ केली असती तर अजून छान कुरकुरीत बनली असती. तर आता मी इथे अजून एक पोळी बनवलेली आहे आणि बघू शकताय अगदी मस्त जाळी पडलेली आहे. सोडा इनो काहीही न वापरता इथे छान जाळी पडलेली आहे. तर पलटून घेऊया आणि अशी एकदम खरपूस भाजायची, म्हणजे छान अशी कुरकुरीत तयार होते. आता दुसऱ्या साईडने सुद्धा भाजून झालेली आहे. तर ही पोळी आता आपण पॅनमधून काढून घेऊया. तर बघू शकताय अगदी मस्त कुरकुरीत ही पोळी तयार होते. आता इथे मी अजून एक पोळी बनवून तयार केलेली आहे. तर जाड पोळी बनवली तर एका वाटीमध्ये तीन पोळ्या बनतात आणि जर अशा पातळ पोळ्या बनवल्या कुरकुरीत तर एकूण पाच ते सहा पोळ्या बनतात. तर हे पहा ही छान अशी साईडने एकदम छान कुरकुरीत तयार झालेली आहे. आणि ही जी बेसन पोळी आहे ती नुसती आपण अशीच जरी खाल्ली तरीसुद्धा टेस्टी लागते, कारण यामध्ये आपण रवा वापरलेला आहे, त्यामुळे याची टेस्ट एकदम छान लागते. तुम्ही एकदा नक्की करून पहा. आता ही आपण दुसरी पोळी बनवली होती, पातळ आहे पण थोडीशी मऊसूत आहे. ज्यांना जाड पोळी आवडत नाही त्यांच्यासाठी ही खूप छान पोळी आहे. आणि ही सर्वात पहिली बेसनाची पोळी बनवली होती जी थोडीशी जाड आहे पण एकदम मऊ लुसलुशीत आहे. ही पोळीसुद्धा अगदी छान टेस्टी लागते. या कुरकुरीत झालेल्या ज्या पोळ्या आहेत त्या एकमेकांवरती न ठेवता साईडला ठेवायच्या, म्हणजे सेपरेट ठेवायच्या, या बराच वेळ कुरकुरीत राहतात. आणि खरं सांगू किती आंबोळीसारखी असे छान दिसतात, तितकेच त्या टेस्टीसुद्धा लागतात. तर कशी वाटली तुम्हाला ही आजची रेसिपी? रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर आपल्या माणसांसोबत नक्कीच शेअर करा. आणि हो, व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर आपल्या या व्हिडिओला एक लाईक नक्कीच करा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, सोबत बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजेच मी बनवलेले असेच नवनवीन रेसिपी सर्वात आधी तुम्हाला मिळतील. आता पुन्हा भेटू अशाच एका नवीन रेसिपीसोबत.